नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड जिल्ह्यातील वातावरण मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर तापले आहे. यातच विरोधकांकडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आणि राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांना टार्गेट केले जात आहे. त्यातच मुंडेंच्या कार्यकर्त्यांनी हवेत गोळीबार केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर बुधवारी पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर गुरुवारी पोलिसांनी लगेचच या प्रकरणी कारवाई करीत valmik Karad यांच्या निकटवर्तीयाला अटक केली. सामाजिक कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी ट्विट करत हा व्हिडिओ शेअर केला होता. त्यांनी शेअर केलेल्या या व्हिडिओमुळे विरोधकांच्या बीडमधील गुंडागर्दी व दहशतीवरून केल्या जात असलेल्या आरोपाला आणखी बळ मिळाले होते. या व्हिडिओच्या आधारे आता पोलिसांनी मोठी ॲक्शन घेतली असून या प्रकरणाची लगेचच कारवाई करीत valmik Karad यांचा निकटवर्तीय असलेला कैलास फड फडला अटक केली आहे. परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर बीडचे नवे पोलीस अधीक्षक नवीन नवनीत काँवत हेही ॲक्शन मोडमध्ये येताच या प्रकरणी कारवाई केली. लवकरच संतोष देशमुख प्रकरणातील उर्वरित आरोपीला अटक करणार असल्याचे त्यांनी म्हटले असल्याची माहिती अंजली दमानिया यांनी दिली आहे. त्यामुळे आता येत्या काळात कोणावर कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणी जे कोणी गुन्हेगार आहेत त्या सर्वांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. संबंधित आरोपी कोणाच्याही अगदी माझ्याही जवळचा असला तरी त्याला सोडायची नाही, त्याला फाशी झालीच पाहिजे या मतांचा मी पहिल्या दिवसांपासून आहे, अशा शब्दात राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी संतोष देशमुख खून प्रकरणावर भाष्य केले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.